नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
हा विनयभंगाचा प्रकार पहिली गोष्ट मला आधी मान्यच नाही आहे, तो अमान्यच आहे. आमच्या सोसायटीच्या निवडणुका होत्या, त्या सोसायटीच्या निवडणुकामध्ये ज्या महिलेने, म्हणजे मी आजही त्यांचा आदर करतो, त्या महिलेंना त्या आमच्या इलेक्शनमध्ये किंवा त्या सोसायटीमध्ये त्यांना पदं पाहिजे होती, त्यांना न दिल्या कारणाने त्यांनी पोलीस स्टेशनला अशी कंप्लेंट केली की 1.5 महिन्यापूर्वी माझ्याशी संदीप देसाई यांनी संवाद केला आणि तो संवाद करताना अशा प्रकारचा संवाद केला, त्याची आपली कॉपी मी आपल्याला उद्या सादर करतो. आणि ती करत असताना पोलीस प्रशासनाने पण त्यांना विचारलं की तुमच्याकडे 1.5-2 महिन्यापूर्वी जर हे असा प्रकार घडला, तुम्ही आज का करताय? मग आम्हाला हे निदर्शनास आलं की येणारी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये जी आता काही युती आघाडी होते, आमची आघाडी होते, या आघाडीमध्ये त्यांना धसका घेतलेला असा मला दिसतोय. म्हणून आमच्या ज्या या महिला आहेत त्या महिलेच्या खांद्यावरती बंदूक ठेवून आम्हाला नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मला उद्या पोलिसांची नोटीस येईल, मी पोलिसांना देखील पूर्णपणे सहकार्य करणार आहे. मी माझा न्यायदेवतेवर पण विश्वास आहे. याच्यातून जे निष्पन्न होईल त्या निष्पन्नासाठी जर मी शिक्षेस पात्र झालो तर मी शिक्षा भोगायला पण तयार आहे, याच्यामध्ये काडी मात्र शंका नाही. पण जेव्हा पोलिसांनी विचारणा केल्यानंतर त्यांच्याकडे कुठलाही एव्हिडन्स नव्हता, मग आज आमच्या ज्या सोसायटीमध्ये तुम्ही आमचं ऑफिस बघाल तर तिथं CCTV आहे, लिफ्टमध्ये CCTV आहे, आमच्या लॉबीमध्ये CCTV आहे, मेन गेटला CCTV आहे. मग तुम्ही आमच्या विरोधात एखादाही प्रूफ देऊ शकले नाहीत, मग तुम्ही आमच्यावरती हा प्रकार का केला? ही जेव्हा केस जाईल लागेल, ह्या केसचा जेव्हा निकाल लागेल तेव्हा ज्या महिलेने माझ्यावरती हा जो प्रकार केलेला आहे यांना मी सडेतोड उत्तर नक्की देणार आहे. कारण माझी आज बदनामी झालेली आहे, या बदनामीचा कारण मी स्वतः एक राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, शिवाय मी सामाजिक काम करत असतो, एक बिल्डर आहे. कदाचित त्यांना माझ्याकडून काय अशा अपेक्षा असेल म्हणून देखील हे त्यांनी केलं असावं असं मला अंदाज आहे. आणि ह्याचा मी माझे उद्या आज हे आज ना उद्या त्याचा निकाल लागणारच आहे.
राजकीय हेतू कोणता असतो? तुम्ही बोलले ना.
ती राजकीय हेतू ती काय कुठली पॉलिटिकल मध्ये आहे का? तिच्यावरती कुठला प्रेशर, कुठला पक्ष नेमका आहे?
सत्ताधारी पक्षाचा कोणतरी माजी नगरसेवक असं मला निदर्शनास आलेला आहे, तर तो नगरसेवक त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा सर्व प्रकार करतोय असं मला समजण्यात आलेलं आहे. ह्याची मी खात्रीलायक पोलिसांकडून पण माहिती घेणार आहे. कारण ज्या महिलेने माझ्यावरती हा गुन्हा दाखल केलेला आहे त्या महिलेचा मी परत परत सांगतो की मी त्यांचा आदर करतो, ते देखील माझा आदर करतात. मग हे प्रकार का घडला? तर आम्हाला हेच दिसतंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊनच हा प्रकार झालेला आहे, 100%.
हाँ, तो फिर खत्म.
मेरे पदाधिकारी मेरे साथ में मैं खुश हूँ.
तुम्ही आत्ता जे बोललात ना, तिचं एक शॉर्ट बाईट द्या, असं बदनाम करण्यासाठी असं
लावा मशीन, लावा मशीन.
त्या मॅडम काही इच्छुक आहेत का निवडणूक लढवण्यासाठी किंवा त्यांना असं काही हे दिलेलं आहे का कोणी?
प्रभात काय प्रभात?
नाही, त्या मॅडम आम्ही निवडणुकीला इच्छुक आहे म्हणून त्यांना विरोधी सत्ताधारी पक्षाच्या एक माजी नगरसेवकांनी हाताशी धरून हा निशाणा माझ्यावरती साधलेला आहे.
जसं महाविकास आघाडी आहे तशी तिकडे पण महायुती आहे, तर नेमका सत्ताधारी पक्षातला कोणता पक्ष?
नाही, तसं मी आता
नाव जरी नाही सांगत असाल तर
माजी नगरसेवक बोलले ना.
माजी नगरसेवक आहे.
नाही, ये और एक जन कोई तो ले. अजून थोडंसं अजून घ्यायचं.
अरे पहिचान
पाणी पाणी पण दोन.
काढला ना.
नहीं, अभी मैं
सोसायटीच्या बैठकीमध्ये शेवटची जेव्हा आमचे निवडणूक अधिकारी आले, निवडणूक अधिकाऱ्यांनी वाचन सेक्रेटरी हे ट्रेझर मीटिंग संपल्यानंतर त्यांनी ते पत्र एक दिलं आम्हाला की यांनी असं असं केलं म्हणून.
नहीं, पहले जैसा अभी माहौल नहीं है. मतलब अलग ही था पूरा एक हाथ से हैंडल कर.
मीटिंग दरम्यान तुम्ही
नाही, इलेक्शनमध्ये मी त्यांना समजवलं की आपल्याकडे इलेक्शन चालू आहे, तुम्ही निवडणूक अधिकाऱ्याशी भांडताय वगैरे, इतर लोकांशी भांडताय, ते भांडू नका, हे त्यांना मी समजवण्याचा प्रयत्न करतो. ते मला बोलले की तुमच्याशी मला बोलायचं आहे. मी नाही बोललो, ते मला बोलले की मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि आम्ही ऑफिसमध्ये बसून 1.5-2 महिन्यापूर्वी चर्चा केली.